आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आंतरराष्ट्रीय चोरट्यांचा विट्यात धुमाकूळ.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
आंतरराष्ट्रीय चोरट्यांचा विट्यात धुमाकूळ. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरामध्ये दिनांक 30/5/2024 रोजी रात्री 11 वाजेपासून 31/5/2024 रोजी सकाळी 6 वाजेच्या दरम्यान विटा येथील सराफपेठमधील SK mobile शॉपीचे कुलूप तोडून वेगवेगळ्या कंपनींचे मोबाईल फोन चोरी केले. बातमीची तक्रार विटा पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 235/2024, भादवीचं कलम 457, 454, 380, 34 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असता आरोपी मलिक राजू काले, वयवर्षे 19 व अभिषेक चंद्रकांत करंगळे, वयवर्षे 18, दोघेही राहणार सदलगा, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटका यांना दिनांक 2/6/2024 रोजी रात्री 11 वाजेच्या दरम्यान अटक करून त्यांनी चोरी केलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यामध्ये 67,000 रुपये किमतीचा iPhone, Google Pixel, Samsung, Vivo, Oppo अशा वेगवेगळ्या नामवंत कंपन्यांचे महागडे 15 मोबाईल हँडसेट आणि AK 23, AJ 2959 असे एकूण 1,07,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात विटा पोलिसांना आले. STAR ONE NEWS vartman.
विटा येथे दिनांक 30/5/2024च्या रात्री एक अज्ञात चोरट्यांनी बाजारपेठेमध्ये, व्यापारी बाजारपेठेमध्ये एक मोबाईल SK mobile shoppe याचं शटर उचकटून चोरी केलेली होती. सुमारे 74,000चा ऐवज त्यांनी चोरला होता. सदर आरोपींना 2 दिवसामध्ये आमच्या तपास पथक विटा यांनी शिताफीने कर्नाटक राज्यामध्ये जाऊन पकडण्यात यश आलेले आहे आणि सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरच्या तपासामध्ये कर्नाटकमधले आरोपी मलिक राजू काले व अभिषेक चंद्रकांत करंगळे हे सदलगा, जिल्हा बेळगाव येथील असून त्यांना ताब्यात घेऊन तपास केलेला आहे. सदर तपासामध्ये तपास पथकाचे HC Karale, Koli Mali, Hemant Tambewad, Pramod Sakharpe, Mahesh Deshmukh, Mahesh Sangpal, Sambhaji Sonawane, Akshay Jagdale ही तपास पथकाची टीम व तपास हा पोलीस उपनिरीक्षक येळेकर साहेब करत आहेत. या तपासामध्ये माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम आणि SDPO Vipul Patil sir यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.